बावीस ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे महिला व बालविकास विभागामार्फत शासनाने जो महिला मेळावा आयोजित केला होता, त्या मेळाव्यामध्ये बोलताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये सावत्र भावाला जोड्याने मारा असे उद्गार काढलेले आहेत. खरं तर शिंदे साहेबांनी साप साप म्हणून भुई धोपटण्याचा उद्योग करू नये या महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्रातील महिला व मतदार जागृत आणि सुज्ञ आहे. त्यामुळं कोणत्या सावत्र भावानं या महिला योजनेला अडथळा निर्माण केला किंवा कोणता सावत्र भाऊ जो कोर्टात गेला व न्यायालयामधून या योजनेला विरोध केला त्याची नावं त्यांनी जाहीर करावी. जर हिंमत असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं खरोखरच या जनतेला या योजनेला विरोध करणाऱ्यांची नावं जाहीर करावीत. किंबहुना नावं जरी जाहीर केली नस नसती करता आली नाहीत तरी कोणत्या राजकीय पक्षांनी या योजनेला विरोध केलेला आहे त्या राजकीय पक्षाचं हिंमत असेल तर नाव जाहीर करावं. खरं तर या योजनेबद्दल महाराष्ट्रामध्ये कुणाचंही दुमत नाही, पण ही योजना फसवी आहे. ही योजना लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महिलांना ही योजना कुणीही दिली नव्हती, या सरकारनेही दिली नव्हती. पण लाडक्या खुर्चीची निवडणूक जवळ आल्यानंतर आणि पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी या सगळ्या महाराष्ट्रातल्या बहिणी या चोरांच्या लाडक्या झालेल्या आहेत. मी यांना चोर सरकार म्हणतो, कारण हे महाराष्ट्रातून गुवाहाटीला पळून जाऊन तिथून येऊन महाराष्ट्रात यांनी सरकार बनवलेलं आहे. शिंदे साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. तुम्ही खरोखर शिवसेनेचे सावत्र भाऊ म्हणून, गद्दार सावत्र भाऊ म्हणून तुमच्याकडं महाराष्ट्र पाहतो आहे. त्यामुळं विरोधकांना या योजनेच्या नावाखाली बदनाम करण्याचा धंदा तुम्ही बंद करा. उलट तुमच्या राज्यामध्ये महिलांना संरक्षण राहिलेलं नाही, संरक्षण मिळत नाही आणि अनेक अत्याचार आणि घटना तुमच्याच राज्यामध्ये घ घडलेल्या आहेत. किंबहुना पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गोळीबार करण्याचा प्रकार हा तुमच्याच कारकिर्दीत झालेला आहे. अरे बाबांनो, तुमच्या देशाचा गृहमंत्री या गुजरातचा अमित शहा साहेब हे गुजरातचे देशाचे गृहमंत्री आहेत आणि गुजरातचे नेते आहेत. त्यांच्या राज्यामध्ये अत्याचार करणाऱ्या महिलांच्यावर अत्याचार करणाऱ्यांना पुष्पहार घालून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. हा इतिहास काय या महाराष्ट्रातील महिलांना माहीत नाही असं तुम्ही समजू नका. मुळामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली ती संस्था भारतीय जनता पक्षाच्या संबंधित लोकांची आहे, आर एस एसवाल्यांची आहे, हे जग जाहीर झालेलं आहे. आणि असं असताना त्यांना पाठीशी घालण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. ती ही चिमुरडी कुठल्या तरी तुमच्या लाडक्या बहिणीची लेक होती याचं भान तुम्हाला राहिलं नाही आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्याच महिलांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याबद्दल विरोधी पक्षांनी चिंता व्यक्त केलेली आहे. आणि अशा लोकांना जर तुम्ही जोड्यानं मारण्याची भाषा करत असाल तर मुख्यमंत्री साहेब, खरोखर तुमच्या या एवढ्या लोकप्रिय योजना देऊन सुद्धा तुम्हाला सत्तेवर येण्याची गॅरंटी महिलांनी दिलेली नाही, त्यामुळं तुमच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. म्हणून अशी बेताल वक्तव्य आणि जोड्याच्या भाषा तुमच्या तोंडात येऊ लागलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तुमच्या कोल्हापुरातल्या त्या भाषणाचा मी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.